प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित होणार. एका महिन्यात पंच्याण्णव गावांचे सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार. बेकायदा घरं नियमित होणार. शुल्क आकारून भाडेकरारावर घरे नियमित होणार. नवी मुंबई, पनवेल भूमिपुत्रांना मिळाला न्याय. प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधलीत ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडेकरारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरं नियमित केल्यामुळे घरं तोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे.